खरं तर आपल्या माणिकदादाला जाऊन आज 3 दिवस झाले. परवा दिवशी देहावसान झालं आणि आज तिसऱ्या दिवसापासून जे काही आपल्याला नामचिंतन करता येईल, जे काही श्रवण करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. आता आपण काय करायचो, प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ लावायचो, ग्रंथ वाचन करायचो. त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ असतील, पण ते कसे कथारूपी असायचे, मोठे असायचे, अनेक ओव्यांचे असायचे. त्यामुळे मग आता आपण काय या ठिकाणी बघितले आपण प्रत्येक वेळेला हे की जर 10 माणसं असतील तर त्यातली 5 ऐकत असतात, 5 झोपत असतात, कारण त्यातलं काही कळत नाही. वाचणारा वाचतो, एकदा वाचणाऱ्याचं वाचन सुरू झालं की मग समजत नसल्यामुळे मग आपल्याला ऑटोमॅटिक झोप येते, बरं का. आणि याचा उद्देश काय असतो की जेणेकरून जो माणूस आपल्यातून गेलेला आहे त्याच्या नावाने काहीतरी ज्ञानदान घडावं, भगवंताचं नामस्मरण व्हावं. आणि आज दादा गेले, माणिकदादा गेले, उद्या कदाचित प्रत्येकाला या जगाचा निरोप घ्यावा लागणार आहे. मग तो निरोप घेण्याच्या आधी आपलं आद्य कर्तव्य काय आहे, आपण काय केलं पाहिजे, हे थोडंसं आपल्याला श्रवण झालं पाहिजे, ऐकलं पाहिजे. त्या उद्देशाने या ठिकाणी आपण ते श्रवण करायचं असतंय, बरं का. आता कसं असतंय, प्रत्येक माणसाला जावं लागणार आहे. प्रत्येक माणूस दिवसेंदिवस वाटचाल त्या ठिकाणी मृत्यूकडे करत असतो. आपण वयाने वाढत असतो, वय आपोआप आपलं पुढे पुढे सरकत असतंय. पण आयुष्याची वाटचाल जर आपण बघितली तर प्रत्येक मनुष्य हा दिवसेंदिवस मृत्यूच्या जवळ जात आहे. म्हणजे त्याचा प्रवास कुठे आहे, आपल्याला वाटतंय माझा प्रवास सुखाकडे आहे, पण खरं तर जसं आयुष्य वाढतंय, जसं माणसाचं वय वाढतंय, आयुष्य म्हणण्यापेक्षा जसं माणसाचं वय वाढतंय तसा मनुष्य दिवसेंदिवस कसा जात असतो, मृत्यूजवळ जात असतो. मग बघा, आपण ज्या वेळेला देहावसन एखाद्याचं होतंय त्यावेळेला भजन करत असतो आपण, वेगवेगळ्या प्रकारचे तुकोबांचे अभंग घेत असतो त्या ठिकाणी, वेगवेगळ्या प्रकारच्या संतांचे अभंग घेत असतो त्या ठिकाणी. आणि मग तो उद्देश काय असतो, तर जो आपल्यातून माणूस गेलेला आहे, जे आपण नामस्मरण करतो किंवा जे आपण भजन करतो त्या ठिकाणी, जे अभंग आपण गातो ते प्रत्यक्ष त्याला ऐकायला जात नाही, कारण त्यावेळेला त्याची ती क्रिया बंद झालेली असते, बरं का.
पण ऐकणारे त्यांना ऐकायला गेलं पाहिजे, त्यांना त्याचा बोध झाला पाहिजे, त्यांना आत्मसाक्षात्कार किंवा आत्मबोध झाला पाहिजे त्याचा. त्याच्यामध्ये आपण अनेक अभंग घेत असतो, तो एक उद्देश असतो. मग एक सूक्ष्म निरीक्षण जर केलं आपण, एक साधं एक थोडक्यात निरीक्षण जर आपण केलं तर त्या ठिकाणी जेवढी भजन करायला बसलेले असतात तेवढेच फक्त त्याच्यामध्ये रममाण झालेले असतात. बरोबर आहे की नाही? बाकीच्यांची ज्याचा जसा विषय असेल त्या पद्धतीने त्यांची चर्चा चालू असते किंवा जे काय असेल ते. पण उद्देश काय असतो माहिती आहे का? तर त्या ठिकाणी अंतिम संस्कारासाठी आलेल्या प्रत्येक माणसाला बोध व्हावा, काहीतरी त्याने त्याच्यातून घ्यावं या उद्देशाने आपण त्या ठिकाणी ते कार्य करत असतो किंवा ते नामचिंतन करत असतो. अशाच प्रकारे या ठिकाणी आपल्याला या 2-4 दिवस काय ज्या पद्धतीने करता येईल सेवा त्या पद्धतीने थोडं श्रवण व्हावं, नामचिंतन व्हावं, नामस्मरण घडावं आणि आपल्या दादाच्या आत्म्यास चिरशांती लाभावी यासाठी या भोईर परिवाराचं जे काही कर्तव्य आहे, तुमचं आमचं जे काही कर्तव्य आहे ते कर्तव्य म्हणून या ठिकाणी आपण एक ते कर्तव्य पार पाडण्याचा कार्यक्रम किंवा कार्य आपण करणार आहोत किंवा आपल्याला आत्मबोध होईल अशा पद्धतीने आपण काहीतरी आपल्याला चांगल्या प्रकारे श्रवण होईल अशा प्रकारे एक प्रयत्न आपण करणार आहोत. तर या ठिकाणी आपण काय करतोय, तुकोबांची गाथा आणि गाथेतील एक एक अभंग, त्या अभंगावर जेवढं काही चिंतन करता येईल तेवढं चिंतन आपण करणार आहोत. प्रवचनासारखंच, काही वेगळं नाही बरं का. ज्या वेळेला एखादा ग्रंथ आपण वाचायला घेतो त्यावेळेला आपल्या माइंडमध्ये, आपल्या विचारामध्ये काय असतंय माहिती आहे का? 7 दिवस आहेत, 7 दिवसात हा ग्रंथ आपल्याला संपूर्ण करायचा आहे. त्यामुळे मग माणूस काय करतो, बोलणं कमी वाचणं जास्त होतंय, बरोबर आहे की नाही? आणि वाचणं जास्त होतंय तर मग ऐकणाऱ्याला त्याच्यातून काय मिळतंय? ऐकणाऱ्याला कमी प्रमाणे श्रवण होतंय आणि ते आपल्याला तेवढ्या दिवसांमध्ये तेवढं पूर्ण करायचंच असतंय. त्यामुळे तो एक विचार ठेवून त्या पद्धतीने आपण तेवढा वेगाने वाचत असतो किंवा पुढे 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 जात असतो. तसं आता आपण काय करणार आहोत, एका दिवसाला एक अभंग घ्यायचा आणि त्या अभंगावर जेवढं काही चिंतन करता येईल, जेवढं काही आपल्याला बोलता येईल, प्रवचनासारखं चिंतन आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज आपण या ठिकाणी तुकोबांच्या गाथेतील आणि सेवेसाठी अभंग घेतलेला आहे. तुकोबा या अभंगामध्ये आपल्याला जाणीव करून देतात, मार्गदर्शन करतात. बहुत जन्मांती जोडी लागली हे हाती, मनुष्य देहा ऐसा ठाव, धरी पांडुरंगी भाव. बहु केला फेरा येथे सापडला थारा, मनुष्य देहा ऐसा ठाव, धरी पांडुरंगी भाव. तुका म्हणे जाणे ऐसे दुर्लभ ते शाणे, मनुष्य देहा ऐसा ठाव, धरी पांडुरंगी भाव. सर्वप्रथम या ठिकाणी आपण या भोईर परिवाराच्या, आपल्या कुटुंबाच्या या दुःखद प्रसंगी आपण या ठिकाणी सर्व श्रवणासाठी उपस्थित आहोत. सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो, सर्वांना नमस्कार करतो. आणि या ठिकाणी जगद्गुरु तुकोबा आपल्याला एक उपदेश करतायत. खरं तर उपदेशपर अभंग आहे, आपल्याला उपदेश करतायत जगद्गुरु तुकोबा की जो मनुष्य देह आपल्याला मिळालेला आहे, नरदेह जो आपल्याला मिळालेला आहे तो कशा पद्धतीनं मिळालेला आहे, कसा मिळालेला आहे, त्या नरदेहाला काय किंमत आहे, काय महत्त्व आहे, आणि मग मनुष्य देह जर आपल्याला मिळालेला आहे तर आपण काय केलं पाहिजे, आपलं आद्य कर्तव्य काय आहे, आणि अशा प्रकारे काय करून आपल्या देहाचा किंवा आपल्या या जन्माचा आपण सार्थक करायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी जगद्गुरु तुकोबा आपल्याला मार्गदर्शन करतायत. खरं तर विधात्याने ज्या वेळेला सृष्टीची रचना केली बरं का, त्यावेळेला रचना करत असताना त्याच्याकडे मूळ ब्रह्माकडे, मूळ पुरुषाकडे, मूळ देवाकडे सृष्टी रचण्याचा संकल्प म्हणजे त्याच्यापासून निर्माण झालेली मूळ माया. आता साधं उदाहरण आहे, घर सांभाळायचं म्हणजे एक पुरुष काय सांभाळू शकत नाही, बरोबर आहे की नाही? संसार करायचा म्हटल्यानंतर एक पुरुष काय संसार करू शकत नाही, मग त्यासाठी स्त्रीची गरज आहे. ज्या वेळेला पती पत्नी एकत्र येतात त्यावेळेला तो संसार होत असतो. ज्या वेळेला पुरुष आणि स्त्री एकत्र येत असतात त्यावेळेला तो संसार होत असतो. तसं सृष्टीचा जर विचार केला तर सृष्टी म्हणजे एक प्रकारे देवाचा हा काय आहे, संसारच आहे. भगवंताचा हा काय आहे, संसारच आहे. आणि ज्या वेळेला भगवंताकडं असा विचार आला की संसार म्हणजे या सृष्टीची रचना आपण केली पाहिजे, त्यावेळेला त्या भगवंताच्या तिथे निर्माण झालेला संकल्प म्हणजेच ती श्री शक्ती, आदिशक्ती महामाया, तिला मूळ माया म्हटलेलं आहे, बरं का माऊली? आणि मग मूळ माया निर्माण झाल्यानंतर पुढे मूलमायेपासून पुढे सृष्टीची रचना करण्यासाठी गुणमायेची निर्मिती केली, अर्थात रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण या तीन गुणमायेची अर्थात गुणांची निर्मिती केली. आणि मग पंचभूतांची निर्मिती, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. आता एक एक तत्वावर जर बोलायला गेलं किंवा एक एक तत्वावर जर विवरण घ्यायला गेलं, एक एक भूतावर जर विवरण घ्यायला गेलं तर आपल्याला हे 4-5 दिवसही अपुरे पडतील, बरं का. एवढं खूप काही आहे पाहण्यासारखं, खूप काही आहे अनुभवण्यासारखं. ते कसं, तर आपल्या पिंडामध्ये जे आपल्याला दिसतंय ते सगळं ब्रह्मांडात आहे. पिंडात जे आपल्याला अनुभवाला येतंय ते सगळं ब्रह्मांडात आहे. पिंडावरूनच ब्रह्मांडाची निर्मिती म्हणावं किंवा जे ब्रह्मांडात ते पिंडात, जे पिंडात ते ब्रह्मांडात, अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतंय. आता अतिशय सोपा उदाहरण किंवा अतिशय साध्या पद्धतीने जर आपण पाहायला गेलो तर आपल्या देहामध्ये काय काय आहे तेच शोधण्यामध्ये आपलं आयुष्य निघून जातंय. बरोबर आहे की नाही? आपल्या देहात काय काय आहे तेच शोधण्यामध्ये आपलं आयुष्य निघून जातंय, तरी सगळं कळत नाही आपल्याला काय काय आहे ते. ब्रह्मांडामध्ये काय काय आहे हे शोधण्यामध्ये आपलं आयुष्य निघून जातंय, तेही आपल्याला कळत नाही. अर्थात जेवढं काही आपल्याला थोडक्यात चिंतन करता येईल तेवढं चिंतन करत करत आपण पुढे जाऊ. तर मग ज्या वेळेला पंचभूतांची निर्मिती झाली, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, त्यावेळेला सृष्टीची निर्मिती करण्यासाठी ज्या काही त्या सृष्टीवर निर्माण करायचे जीवजंतू, जे काही योनी निर्माण करायचे, त्यासाठी भगवंताने वेद निर्माण केले, वेद दिले ब्रह्मदेवाला आणि मग त्या वेदाकडे पाहून वेदाचा आधार घेऊन सृष्टीची रचना करायला सांगितली. त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय माहिती आहे की भगवंताने निर्माण करत असताना चार प्रकारच्या खाणी निर्माण केल्या, श्वेदज, अंडज, जारज आणि उद्बीज. चार प्रकारच्या खाणी निर्माण केल्या. आता बघा, आपण सूक्ष्म विचार जर केला, साधा विचार जर केला तर लहान जीवापासून मोठ्या जीवापर्यंत जर आपण विचार केला, मोठ्या प्राण्यापर्यंत जर विचार केला तर अनेक जीवजंतू आहेत, अनेक जीवजंतू आहेत. म्हणजे अगदी छोट्या कीटकाचा जर विचार केला तर काही काही लहान लहान कीटक आपल्याला अचानक असे पाहायला मिळतात शेतावर, माळ रानावर किंवा आपल्या भाजीपाल्यावर, की आपण कधी बघितलेले पण नसतात ते, आणि बघितल्यानंतर ते वेगळा रंग असतो त्यांना, वेगळ्या पद्धतीचे असतात ते. तर असे अनेक आहेत प्राणी, जीवजंतू, पशु, पक्षी, झाडं, वेली अनेक आहेत. पण सगळ्यांचा जर विचार केला तर त्यांचं उत्पत्तीचं कारण फक्त हे चारच आहेत. श्वेदज एक तर घामातून निर्माण झाला असेल, अंडज अंड्यातून निर्माण झाला असेल, श्वेदज, अंडज, जारज, ज्या पद्धतीने आपला जन्म झालेला आहे बरं का, त्या पद्धतीने आईच्या योनीतून, मातेच्या योनीतून, आणि उद्बीज म्हणजे बीजापासून, बियापासून. ह्या चार व्यतिरिक्त पाचवं तुम्हाला भेटणार नाही निर्माण होणार. कुठला जीव घ्या, कुठलाही प्राणी घ्या, कुठलाही वृक्ष घ्या, वेल घ्या, काहीही घ्या, या चार व्यतिरिक्त नाही. मग ह्या चार खाणी निर्माण केल्यानंतर भगवंताने 83,99,999 योनी निर्माण केल्या बरं का. 83,999,999 योनी निर्माण केल्यानंतर आता जसं आपण पाहतो बरं का. प्राण्यापक्ष्यांकडे जर बघितलं तर एकही प्राणी पक्षी देवाचं कार्य करणारा नाही. आहे का कोणी? एकही नाही. हत्तीला शिकवलं तर तो देवाच्या पुढे नारळ फोडतो, पण फोडलेल्या नारळाचा काय करायचं हे त्याला माहिती नसतंय, किंवा तो नारळ कोणासाठी कशासाठी फोडलेला आहे हेही त्याला माहिती नसते. शिकवलं तर ते करतो. हत्तीला जर शिकवलं तर तो सोंडीने असा हार नेऊन एखाद्या महाराजाच्या गळ्यात घालेल त्याला सांगितलं तर. पण त्या हाराचं महत्त्व काय आहे किंवा ज्याला घातलंय त्याचं महत्त्व काय ते त्याला माहिती नाही. फक्त शिकवलंय म्हणून तो करतो. म्हणजे कुठलाही प्राणी पक्षी जर आपण बघितलं, कुठलाही जीव जर आपण बघितला तर देवकार्य करू शकत नाही, देवाची ओळख घेऊ शकत नाही, देवाचं भजन करू शकत नाही, देवाचं नामस्मरण करू शकत नाही, असा एकही प्राणी पक्षी नाही. एकही प्राणी पक्षी नाही. त्यांनाही काही भावना आहेत, त्यांनाही काही गोष्टी समजतात, प्राण्यापक्ष्यांना सुद्धा. यू बोलल्याबरोबर कुत्रा येतोय म्हणजे त्याला तेवढं कळतंय ना. हाड बोलल्याबरोबर कुत्रा लगेच काय होतं, बाजूला जातोय. म्याव बोलल्याबरोबर मांजर जवळ येतंय. तेच जर काडीला हात घातला तर ते लगेच बाजूला जातंय. घास ठेवताना कावकाव केल्याबरोबर लगेच कावळा येतो, म्हणजे त्याला ते कळतंय. एक सांगायची रीत म्हटल्यानंतर शेतकरी ज्या वेळेला शेतावर काम करत असतो त्यावेळेला बैलांना ज्या वेळेला हाट बोलत असतो तेव्हा ते पुढे जातात, थांबण्यासाठी शब्द असतो, बरोबर आहे की नाही? जरा ते पागा वगैरे खेचला की लगेच ते थांबले जातात. इकडे फिर तिकडे फिर, बरोबर ते फिरत असतात त्या पद्धतीने. म्हणजे त्यांना ऐकायला जात नाही असं नाही, त्यांना ऐकायला जात आहे बरं का. त्यांची त्यांची भाषा. आता थोडक्यात अगदी जर पाहायला गेलं तर एखादी कोंबडी ज्या वेळेला पिलांपासून थोड्या अंतरावर काहीतरी ती पाहते त्यावेळेला विशिष्ट प्रकारचा आवाज करते, बरोबर आहे की नाही? कोंबडी विशिष्ट प्रकारचा आवाज करते, तो आवाज आपल्याला कळत नाही, पण पिली लगेच तिकडे धावली जातात, तिची पिली लगेच तिकडे धावली जातात. म्हणजे तिचा आवाज काय आहे, तो हाक मारण्याचा, तिच्या पिलांना हाक मारण्याचा तो आवाज आहे, बरं का. मग ती कोंबडी तिकडे धावली पिली तिकडे धावली जातात, म्हणजे त्यांना कळतंय की आपली आई हाक मारते, ती कोंबडी हाक मारते म्हणून. अर्थात त्यांची भाषा बोलण्याची आहे, तेही फक्त ते उच्चार करू शकत नाही, जी वैखरी ते नरदेहाला दिलेली आहे, बरं का. त्याच्यानंतर ऐकायलाही येतंय सगळं प्राण्यापक्ष्यांना, चालता येतंय, त्यांची ती उपजीविका करत असतात, अन्न कुठून तरी मिळवत असतात, भूक भागवत असतात, तहान भागवत असतात, सगळ्या प्रक्रिया त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. पण त्याच्या सगळ्याच्या पेक्षा वेगळी प्रक्रिया मनुष्य देहाला दिलेली आहे, नरदेहाला दिलेली आहे. ती म्हणजे काय, तर भगवंताचं नामचिंतन करणं, भगवंताचं नामस्मरण करणं, देवाचं नामस्मरण करणं, देवाला आठवणं, देवाचं भजन करणं.
हे फक्त माणसाला दिलेलं आहे, मनुष्य करू शकतो. बरं, मग 83,99,999 योनी ज्या वेळेला भगवंताने निर्माण केलं त्यावेळेला सगळं अनुभवलं, बघितलं, त्याच्यामध्ये विशेष काय वाटलं की या सगळ्यांची निर्मिती केली बरोबर आहे, पण यात एकही भजन पूजन करणारा नाही आहे, एकही नामस्मरण करणारा नाही आहे. मग अशी एखादी योनी तयार करायची आहे की त्या योनीत आल्यानंतर ह्या 83,99,999 योनीतून मुक्त झाला पाहिजे. अशी एखादी योनी निर्माण करायची आहे की त्या योनीमध्ये आल्यानंतर भगवंताचं नामस्मरण घडलं पाहिजे, भगवंताचं नामचिंतन घडलं पाहिजे, देवाचं नामस्मरण घडलं पाहिजे आणि विशेष म्हणजे मुक्त झाला पाहिजे. म्हणून मग त्यासाठी भगवंताने निश्चयात्मक भूमिकेतून निर्माण केलेली योनी म्हणजे मनुष्यदेह, नरदेह, निश्चयात्मक भूमिकेतून. बरं का, काही गोष्टी आपल्याकडे, काही वस्तू आपल्याकडे सहज आलेल्या असतात, काही गोष्टी काही वस्तू आपल्याला सहज मिळालेल्या असतात, पण काही गोष्टी काही वस्तू आपण निश्चय करून कामानिमित्त आणलेल्या असतात, कामानिमित्त आणलेल्या असतात. बरं का, उदाहरणार्थ घरामध्ये मनोरंजन व्हावं म्हणून आपण टीव्ही आणतो. मनोरंजन व्हावं, दूरदर्शन व्हावं, दूरचं आम्हाला दर्शन व्हावं, दूरचं आम्हाला पाहायला मिळावं, बरोबर आहे की नाही? घरात अनेक विचाराची माणसं असतात. लहान मुलांना वेगळं आवडतंय, तरुणांना वेगळं आवडतंय, महिलांना वेगळं आवडतंय आणि त्याच्यात असेल एखादा आजोबा तर त्यांना वेगळं आवडतंय. दूरदर्शन व्हावं किंवा काहीतरी आम्हाला तिथे पाहायला मिळावं म्हणून आम्ही टीव्ही आणत असतो. ती टीव्ही बंद झाल्यानंतर किती दिवस आपण त्या भिंतीला खोसून ठेवतो बरं? ती टीव्ही बंद झाल्यानंतर किती दिवस आपल्या टेबलावर ठेवतो तिला आपण? नाही ठेवत आपण, तिच्याकडे पाहतही नाही, पाहतही नाही तिच्याकडे. बरं का, अनेक प्रकारची उपकरणं आपण घरामध्ये आणत असतो, ती निमित्तानं आणत असतो, काहीतरी निमित्तानं आणत असतो. बरं का, फ्रीज आणला, फ्रीज कशासाठी आणतो आपण? तर आम्हाला थंड पाणी मिळावं, आमच्या घरात असलेला पालेभाजी, काही वस्तू असतील त्या चिरकालापर्यंत टिकून राहावा, काही काळापर्यंत टिकावा, काही दिवस टिकावात, यासाठी ते आपण फ्रीज आणत असतो. वॉशिंग मशीनचं काम काय असतं? कपडे धुण्यासाठी मी वॉशिंग मशीन आणत असतो. एसीचं काम काय असतं? तर आम्हाला थंड हवा देणं हे एसीचं काम असतंय. ही उपकरणं जी आपण आणतोय ती उपकरणं कशासाठी आणतोय? तर आम्हाला काहीतरी मिळावं, काहीतरी त्याच्यातून म्हणजे साध्य करायचं आहे म्हणावं किंवा काहीतरी त्याच्या मागे निमित्त असतंय. जर त्या उपकरणाने ते काम केलं नाही तर आम्ही जरासुद्धा ती वस्तू घरात ठेवत नाही. ठेवतो? नाही ठेवत आपण.
नवीन आणलेली वस्तू जर लगेच बंद झाली तर लगेच त्या डीलरला आपण फोन करतो, लगेच त्या दुकानदाराला आपण फोन करतो आणि काय सांगतो, जशी आहे तशी घेऊन जा, आम्हाला नवीन द्या, ही रिपेअरिंग करून नको. कारण नवीन आणली होती, 10 वर्षाची वॉरंटी जर तुम्ही दिले, गॅरंटी जर तुम्ही दिले, तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच जर बंद झाली तर ही आम्हाला नको, तुम्ही नवीन द्या आम्हाला. म्हणजे नुसतं उपकरण एखादं जर आणलं तर ते उपकरण ज्या कामासाठी आणले, ज्या कामानिमित्त आणले, ते जर काम करत नसेल तर आम्ही काय करतोय, लगेच ते परत करून टाकतोय. मग आम्ही कधीतरी विचार केलाय का, हा नरदेह आम्हाला भगवंताने कशासाठी दिलेला आहे, मनुष्यदेह आम्हाला भगवंताने कशासाठी दिलेला आहे, कधीतरी विचार केलाय आपण? ज्याने विचार केला तो बरोबर मार्गाला लागला. ज्या मार्गाने चालायचं आहे, ज्या वाटेने चालायचं आहे, जे कार्य करायचं आहे ते कार्य करायला लागला. ज्याने कधीच विचार नाही केला, ज्याने कधीच विचार नाही केला, भगवंताने जन्माला घातलंय, जे वाट्याला येतंय त्या पद्धतीने राहायचं, जसं जगायचं तसं जगायचं, जे अनुभवायला येईल त्या पद्धतीने अनुभव घ्यायचा, जे मिळेल ते त्याचा उपभोग घ्यायचा, ज्या पद्धतीने राहता येईल त्या पद्धतीने राहायचं आणि एक दिवस मृत्यू आला की निघून जायचं. मग त्याला आपल्या भाषेमध्ये असं म्हणतात, जन्माला आला बरं का, आणि काही न करता गेला, काही न करता गेला. आलं का लक्षात? एखादी वस्तू आम्ही ज्या कामानिमित्त आणलेली आहे, ज्या कामासाठी आणलेली आहे, एखादं उपकरण त्याने जर ते काम केलं नाही तर आम्हाला आमच्या मनामध्ये त्या वस्तूविषयी आणि जो दिलेला आहे ज्याने त्याच्याविषयी काय होतंय, राग निर्माण होतो. बरोबर आहे की नाही? लगेच आम्ही परत करतो, आम्ही काही मिनिट काही दिवस पण तिला आमच्या घरात ठेवत नाही. पण ऐका, आम्हाला भगवंताने या नरदेहामध्ये का आणलेला आहे, मनुष्यदेह का दिलेला आहे, याचा विचार आम्ही करत नाही. ज्या निमित्तानं आम्हाला आणलेलं आहे ते काम आम्ही करत नाही, तरी सुद्धा देवाने आम्हाला ठेवलंय, हे सगळ्यात मोठं आपलं मतभाग्य आहे. समजतंय ना? ज्या वस्तू ज्या कामानिमित्त आम्हाला आणलंय, देवाचं नामचिंतन करणं आमचं कर्तव्य आहे, देवाचं नामस्मरण करणं आमचं कर्तव्य आहे, आणि ते न करताही देवाने आम्हाला ठेवलंय. अशी कितीतरी माणसं आहेत माऊली या जगामध्ये, देव नाहीच आहे म्हणणारी, बरं का, देव नाहीच आहेत म्हणणारी अशी कितीतरी माणसं आहेत. देव नाही ह्या गोष्टीवर एका गावामध्ये व्याख्यान ठेवलं, कारण त्या गावात कधी हरिपाठ होत नव्हता, गावात कधी काकडा होत नव्हता, कीर्तन नाही, प्रवचन नाही, बरं का, मनोरंजनाची कार्यक्रम सगळे व्हायचे, मनोरंजनाचे कार्यक्रम सगळे व्हायचे, पण धार्मिक कार्यक्रम कधीच नाही. मग ते दुसरा काय ठेवतील? ज्यांना देवधर्म काहीच नाही ते दुसरा काय ठेवतील? काय ठेवलं त्यांनी? देव नाही आहे ह्या गोष्टीवर व्याख्यान.
आणि जो व्याख्याता होता ना त्याने बरेच दृष्टांत दिले त्या ठिकाणी, बरं का माऊली, बरेच दृष्टांत दिले. अनेक प्रकारचे दृष्टांत देऊन अनेक प्रकारच्या गोष्टी सांगून जवळजवळ 2-2.5 तास नॉनस्टॉप त्या व्याख्यात्याने त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. बोलला तो, भरपूर बोलला, 2-2.5 तास बोलला जवळजवळ. कार्यक्रम संपल्यानंतर ज्यांच्याकडे त्याचं जेवण होतं ना, त्या व्याख्यात्याचं, ज्याच्याकडे जेवण होतं तो जेवता जेवता त्याला बोलला, म्हणे दादा तुम्ही 2-2.5 तास नॉनस्टॉप बोललात, जरा पण थांबलात नाहीत, शब्दाला शब्द लागून यायचा. आम्ही आश्चर्य करायचो की हे शब्द येतात तरी कुठून एवढे शब्दाला लागून शब्द, आणि काय पटवून दिलं हो तुम्ही, जबरदस्त एकदम पटवून दिलं सगळं काही. देव नाही आहे, बऱ्याच दृष्टांत दिले तुम्ही, बऱ्याच गोष्टी सांगितलात, बरं का. एवढं जमलं तरी कसं तुम्हाला, एवढं कसं काय तुम्हाला जमलं 2-2.5 तास बोलायचं? बोलता बोलता पटकन त्याच्या तोंडातले आलं, सगळी देवाची कृपा आहे. काय बोलला तो? देव नाही आहे ह्या गोष्टीवर त्याने व्याख्यान केलं आणि शेवटी शेवटी त्याच्याच मुखातून त्यांनी वधून काय घेतलं, शेवटी देवाची कृपा आहे. आम्ही या ठिकाणी जगता वागताना विचार केला पाहिजे की प्रत्येक गोष्ट, अनेक ज्या चांगल्या गोष्टी आमच्या आयुष्यामध्ये घडतात, या चांगल्या गोष्टी देवाच्या कृपेने घडत असतात, त्या देवाच्या सामर्थ्याने घडत असतात, त्या देवाच्या बळाने घडत असतात. आणि मग ते अनुभवण्यासाठी, ते पाहण्यासाठी ज्या देवाने आम्हाला हा नरदेह दिलाय ना, त्या देवाचं नामचिंतन करण्यासाठी आम्हाला भगवंताने नरदेह दिलेला आहे, हा मनुष्य देह दिलेला आहे. हा कसा दिलेला आहे तर 83,99,999 योनी पार केल्यानंतर काय म्हटलेलं आहे, बहुत जन्मांती. पहिल्याच अभंगाच्या, ह्या अभंगाच्या पहिल्याच चरणामध्ये तुकोबा आपल्याला काय सांगतात, बहुत जन्मांती. आता बहुत या शब्दामध्ये किती आहे माहिती आहे का, तर 83,99,999 योनी, पण एक एक योनी कोटी कोटी फेरा. म्हणजे आकडाच बोलायला आम्हाला घाम फुटतो, बरोबर आहे की नाही? आकडाच बोलायला आम्हाला घाम फुटतो, तर एक एक योनी कोटी कोटी फेरा सांगितलेला आहे. बरं, त्याच्यातही जर पाहायला गेला, जरी युग कलियुग असेल आणि कलियुगात जरी माणसाला आयुष्य कमी केलं असेल, माऊली किती आयुष्य आहे आता कलियुगामध्ये माणसाला? 100 वर्ष. शतवर्षाची गणना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, बरं का. शतवर्ष वय नेमिले, आणि 100 वर्ष माणसाला आयुष्य दिलेलं आहे. पण वडाची झाडं जर आपण बघितलीत तर कित्येक पिढ्यानपिढ्या जातात ना मामा, कित्येक पिढ्यानपिढ्या जातात की नाही, कित्येक पिढ्यानपिढ्या. आता परवा काहीतरी सोशल मीडियाला बघितलं, 1 एकरामध्ये ते झाड आहे वडाचं, ते कसं असेल? फांदी जिथे लागली जमिनीला की तिथून ते मूळ पकडतंय ना माऊली, बरं का? एकरामध्ये आहे ते महत्वाचं नाही, पण एकरामध्ये त्याचा पसारा होताना त्याला किती वर्षे लागली असतील हे महत्वाचं आहे. आपला विषय काय आहे? 100 वर्षे ठीक आहे, पण तशा ठिकाणी जर गुंतला तर किती वर्ष गुंतून राहतो बरं? किती वर्ष गुंतून राहतो? आणि म्हणून मग या ठिकाणी जगद्गुरु तुकोबा आपल्याला बहुता जन्मांती म्हटलेला आहे. बहुत जन्मांती, बहुत जन्मांती जोडी लागली हे हाती, अर्थात पापपुण्य समकृतः मग नर योनिषु जायते. पापपुण्य समकृतः, त्याच्यातही जर समजा कुठेतरी एखाद्या योनीमध्ये एखाद्या प्राण्यापक्षाचा काम करत असताना, प्राणी पक्षी म्हणून कार्य करत असताना काहीतरी पुण्यकर्म घडली, काहीतरी पुण्यकर्म घडली. आता काहीतरी म्हणजे अनेक प्राणी पक्षी जर पाहायला गेलं आपण तर त्या ठिकाणी अनेक प्रकारे त्यांच्याकडून चांगली कर्म घडताना पाहायला मिळतात. अर्थात एखादा कुत्रा एवढा इमानदार असतो ना, एवढा इमानदार असतो की घराची राखण करताना मालकाला बरोबर ओळखतो, पण मालका व्यतिरिक्त जर कोणी आला तर त्याला वस्तूला हात लावायचा लांब गेला तिथे पाय पण ठेवू देत नाही, तो लगेच भुंकायला सुरुवात करतो, बरं का. असे अनेक प्राणी आहेत, अनेक प्राणी आहेत. एका मालकाने मुंगूस पाळला होता. कोणाला काय हौस येईल, काय आवड येईल सांगू शकत नाही, नाही का. मुंगूस.